मला सीन बघ असला भारी वाटतं. आणि इकडे आहे ते काय ते तलवारीच्या आकाराची विहीर. सो तुम्हाला मी दाखवतो. बाकी हे बघा कसं आहे इकडे तुझं आपले मारुती महाराज, मारुती म्हणजे आणि गणपती बाप्पा. आणि हा सीन आहे. आता मला जरा धावावं लागेल कारण का ना चालून तर काय आपलं होत नसतंय. सो that's why हो आपला भगवा. काय झालं?
अरे दिसेना झाले काय? थांब, हा, दिसलं दिसलं.
ये
ही बाळा विहीर तलवाराच्या आकाराची.
ही ही तलवारच्या आकाराची विहीर ना.
<clears throat> खालती चला अगोदर, मग वरतून दाखवू.
ओ my God. चला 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 खाली जाऊया ना पहिले मग.
या,
चलो.
पाणी आहे अजून त्याच्यामध्ये. हो या का नाही की रे काय आत?
अरे असलं तरी काय?
काय असणार आतमध्ये?
बघ, एका साईडनी छोट्या छोट्या केल्यात पायऱ्या, एका साईडनी मोठ्या पायऱ्या केल्यात.
का असं का असं?
हा का असं?
मोठ्या पायऱ्या मोठी माणसं आहे.
मोठ्या पायऱ्यावरती बाळा काय पाय जास्त टाकायला लागते, छोट्या पायऱ्यावरती पटपट माणूस जातोय ना. बघ हे बघ,
हो my God, yes yes. नाही काय बरोबर.
बरोबर आहे तुझं.
हा मग तेच.
या एका पायरीला दोन पायऱ्या केल्या.
पहिल्या हा
हम्म म्हणजे म्हाताऱ्या माणसाचा विचार करून त्यांनी
बरोबर आहे.
पण हे जुन्यामधलंच असेल ना?
केलंय. हा
हा जुना पळवता जावे म्हणा. बघ वरती कसं वाटतं, फोटो काढ.
फोटो हा लगेच फोटो. पहिला काहीतरी बघूया ना खालती जाऊन काय दाखवतात ना मामा ते.
एक
असशील तर परत जा घाबर भाई.
शो.
हा मगर बिगर नाही का?
नाही नाही या.
पक्का?
नाही काय या.
अरे एवढा वेळ
पिंड आहे पिंड.
येस.
शिवलिंग
कधी कधी काय आडव्याला बसला असेल.
चला चला चला,
लाईटी लाव.
जाऊ दे की.
फोकस करा काय.
वळा टॉर्च आणायला पाहिजे होता यार.
बघा बघा पहिले मध्ये असं डायरेक्ट बोलेल चला नाश्ता आला.
या. पिंड आहे पिंड.
अरे वा, किती छान शिवलिंग आहे बघ.
चला की मग टॉक्स दाखवायला गेला आपल्याला अण्णा यार, अण्णा साहेब.
दाखवणार ना.
मग का
इकडे जाऊ नका ए.
का काढतोय की बघ.
चप्पल काढून जाईल.
अच्छा चप्पल मला वाटलं काय हाय बेस्ट.
इकडेच काढली. अहो इकडे बघ.
काय बघा साबित नाही ना. अरे नाही इथे प्रॉपर दिसतंय अण्णा.
हे बाजू की जरा.
हे बघ हे बघ इथे प्रॉपर दिसतंय.
बाजूला लावलं.
हे बघा असं कसं. हे कोण आहे तो? बघ तो वरती गेलाय.
गप की बाबा.
हे बघा पिंड पिंड बघा भावांनो.
केवढून येते बघ किती.
लाईट लावू.
हा लावा लावतील तर चांगलंच आहे. येस नाही बघा ही पिंड आहे आपला भगवा. ते मध्ये काय काय आहे एवढं?
हे जागा आहे साहित्य वगैरे काय ठेवायला.
थांब आता पाया पडूया ना अण्णा. पाया पडणं is a main bro. हे बघा गौ माता.
मला येतो का फोटो? मी काळा दिसणार आहे खूपच, तरी पण बघ.
आता आहे रियालिटी एक्सेप्ट करायची अण्णा.
हा करणार ना. इथं बघ, इथं पण बघ गणपती ठेवला. इकडे ये ना इकडे बघ,
कुठं? हा बाप्पा ठेवला तिथे. पिंड मस्त आहे ना, छोटी आणि एकदम हे बघा.
किती छान आहे.
इकडं आम्ही कसले गोरे येतात. तुम्हाला एकदम विहीर जाऊ ॲक्च्युली.
ऍक्च्युली मी खूप काळा आहे.
हां ॲक्च्युली येस. आणि मी सावळ रियालिटी एक्सेप्ट करायचं एवढं काय लाजणे का क्यू.
ऍक्च्युली म्हणजे रियालिटी ही रियालिटी आहे शेवटी. बट किती भारी.
थंडावा पण आहे एकदम.
First time.
तुम्ही पण फर्स्ट टाइम आले?
Yes bro. त्यावेळेस ते खूप वर्ष झाले राजा, त्याच्यानंतर ना डेव्हलपमेंट झाली, इकडं सगळं स्वच्छता झाली.
हां म्हणजे ओके, मी फर्स्ट टाइम आलो आहे. तालुका जिल्हा, तालुका जिल्हा बोलतोय. आपल्या तालुक्यातलं आहे ना हे?
पाटण तालुका.
पाटण तालुक्यातलं. मग माझ्या प्रॉपर गावातलं आहे आणि मला माहिती नाही. मी फर्स्ट टाइम माझ्या मित्राच्या स्टोरीमध्ये बघितलेलं. तो रायडर मित्र आहे माझा. म्हणून मी गोरा आहे. बाकी तुम्ही मला समजत असेल काळे, पण मी गोरा आहे. तुम्ही बघू शकतातच. तुम्हाला विहीर पण दाखवतो एक मिनिट. विहीर बोलतो म्हणजे तलवारची शेप दाखवतो. हे बघा भावना, तलवारीच्या आकाराची विहीर, तलवारच्या आकार एकदम. हे बघा, ही अशी आहे विहीर. हे बघा, जसं असं टोक दिले पुढे एकदम अशी, आणि अशी ही विहीर आहे.
त्याच्यावरती तर येत नसेल एवढं प्रत्येकाला
चला चला, ह्याच्यामध्ये काय आहे का? काय
काय
बेडकी एक खड्डा असणार आहे अण्णा.
हा बाळा.
म्हणजे ही विहीर एवढी भरायची का पूर्ण?
हम्म. पूर्ण नाही, आपल्या अंदाजानं तरी ते शिवलिंगला तर पाणी लागत नसेल.
म्हणजे हा अच्छा, हां तेच नाही तर मग इथे कशाला करतील ना ते, तर पायच नाही पडता येणार तर.
हा.
भारी थंड आहे सगळं इथे वातावरण.
प्रत्येक किल्ल्यावर, प्रत्येक गडावरती शिवलिंग आहे.
असणारच
काय?
शिवलिंग असणारच.
हम्म.
महाराज महाराज,
दर्शन घडत राहू.
तेच ना, तेच तर खरं. कसलं थंड आहे माहिती आहे भावाने इकडे, थंडच थंड ह्याच्या गावात.
पडशील.
चला आता आम्ही इकडून निघताय तलवारीच्या विहिरीतून. येस, आपण जे बघायला आलेले तलवार आणि मारुती गणपती सुगड.
आलेली आहे. फायनली शिवलिंग आपण बघितलेला आहे.
या शिवलिंग, शिवलिंगचं माहिती नव्हतं मला. मी तर रील बघून एवढं हे झालेलो, बाकी काय नाही. आणि नंतर मग समजलं की आपल्या तालुक्यातलंच आहे, पाटण तालुका, म्हणून मी ह्यांना रेडी केलं. आणि मग हे माझ्यासाठी असं बोलतात तर खरं, पण ह्यांनी म्हणून फर्स्ट टाइम बघितलं खूप वर्षानंतर. सो फुल इज्जत to Anna. Now we are going outside the Vihir. Yes, विहीरला इंग्लिशमध्ये काय बोलतात अण्णा?
हम्म?
विहीरला इंग्लिशमध्ये काय बोलतात?
काय बोलतात बाळा?
काय बोलतात तुम्हाला विचारतोय,
काय माहिती बाबा, आम्ही मराठी माणसं आहे.
मला पण नाही. हो मी अरे माझे इंग्रज, मी इंग्रज आहे, वेस्ट इंडिज. झाली विहीर बघून झाली. आता पुढचं
पाय दुखायला लागलं एवढं चढून.
काय यार, तुम्ही गावची पब्लिक आहे, तुम्ही असं करतात. तुम्ही किती वर्ष अगोदर गावाला राहायचे अण्णा? म्हणजे किती वर्ष झाली तुम्हाला मुंबईला जाऊन? आठ वर्ष झाली.
हम्म.
सो डन, विहीर is done. आता काय बघायचं?
थांब जरा मोकळा श्वास घेऊ दे.
दमला.
चला चला, कुछ नाही. काय पुढे मग? पुढे मग
काय नाही, पुढे काय नाही.
आहे पुढं
काय
यार, इकडं आहे. चला चल ये, त्यांना बघत बसू नको. चल ये ना इकडं बाळा.
ते? हम्म.
मामा.
चलो, हे जरा कपल आलंय म्हणून लपड आहे. चला. अरे ग, दातेगड खूप छोटा आहे, खूप छोटा आहे दातेगड. इथे काय आहे? इथं I think तोफ ठेवायची वाटते. प्रॉपर चौकोन आहे. ओ भाई, इथे विहीर आहे. काय आहे इथं? हा बोगदा कसला आहे? थांबा, इथे पण काहीतरी होतंय. हो, येस.
अनिल, दिसली का आता प्रॉपर वेळ दाखव तलवार.
हां, तलवारची शेप ना एकदम प्रॉपर समोरच आहे, समोर दिस दाखवतो तुम्हाला एकदम प्रॉपर समोर ना.
चांगला बोल ना तर इट घालीन डोक्यात.
हे बघा, तलवारीच्या आकाराची विहीर. मोबाईल पकडतो भाई, एवढा भरोसा नाही आपल्याला. हे बघा, ही अशी तलवारीच्या आकाराची विहीर. पुढे जाऊन असा कव नाही, मी हाय बरोबर मागे तर.
पडलास ना खालती, पडलास ना तर वरती यायला पण वाट नाही तुम्हाला.
हो, हा
बघून पण मला भ्या वाटतं.
तेच. Three sixty three sixty three sixty विहीर. पुढे काय काय ते राहून दे, त्यांनी स्टॉप केला कारण पुढे बघण्यासारखं काय नाही. बट मी आलोय कशाला दाखवायला. I think इकडे बाजार वगैरे भरायचा. तुम्हाला दाखवतो बघा, हा प्रॉपर चौकोन आहे एवढा. सो ते काहीतरी असणार ना तिथे, एवढं चौकोन आहे म्हणजे एकतर हा एवढा मोठा घर असणार, म्हणजे बंगला वाडासारखा वाडा. यस, झालं एवढंच. पुढे अजून काहीतरी आहे ते दगडा दगडाचा मोठ्या मोठ्या, पण मला पुकार आला पहिला की चल गपचूप. So I have to go. आता बघूया. एवढाच आहे रे हा फोर्ट, एवढाच आहे. बघा भगवा
ए, इथं फोटो काढ आता कुठला आमच्या चौघांचे. काय झालं, लफडी चालल्यात.
भगवा भगवा फडकतोय भगवा. असं नसतं.
तू ड्रोन शिक ना मुन्ना.
ड्रोन शिकू ना.
हम्म.
हम्म, शिकतो.
जत्रेत भेटतात ना ते पाचशे सहाशे रुपयावाले.
हो तेच. अरे ते असे असतात ना हाताने असे उडतात, तेवढे शिकतो ड्रोन.
इकडे हे दिसतंय, ही कंपनी आहे.
गो पाडला की पहिले
कोणती
कोणती कंपनी आहे मामा ही?
वेंकीच.
वेंकीज.
म्हणजे?
त्याच्यामध्ये काय होतं तयार?
कोंबड्या, कोंबड्याच्या अंडी.
कोंबड्याची अंडी बनतात फक्त. बनतात का? तिथून सप्लाय कुठं करतात ते लोक?
विचारायला पाहिजे तुला.
विचारूया चला.
चल जावं लागेल तिकडे आता. नाही, गड छोटा आहे खूप छोटा, खूप म्हणजे नाही रे, चांगला गड आहे पण.
आता नाही.
हां म्हणजे पंधरा लगेच कवर होतो असं झालं. झालं आमचा गड करून.
पूर्ण हेच आहे वगैरे असेल काहीतरी.
तिथे कपल बसले आहे.
ए नाही रे.
खाली भुयार आहे, भुयार. जातोच का इथनं खाली बघतोच का खाली?
भुयार आहे म्हटलं.
कार बघ की खाली वाकून तरी बघ.
काय आहे काय नक्की ते?
गुफा आहे कसली तरी.
अरे ए भाई, इथं पाहिला रे काय होईल सांगा कन्फर्म, तसं नीट येतो.
अरे हा यार बाळा, खालती गुहेसारखं आहे यार.
हं. काय
शिडी आहे ही, शिडी उतर उतरायसाठी.
वर यासाठी आहे ते.
मग खालती काय असं बघा एकदा.
हा काय माहिती बाबा, हे नवीनच बघतोय मी. आतमध्ये बघ ना, खरंच
खरं मला फोन टाकायला भीती वाटते खरंच. काय पकडा, हे बघा इकडे काहीतरी आहे. हे गुफा आहे काय आहे? इथून कुठे रस्ता दिसत असेल वेगळ्या गाड्यावरती काय? महाराजांचं डोकं लय भारी आहे.
इथे शिडी आहे आतमध्ये उतरण्यासाठी, आतमध्ये भरपूर जागा आहे.
मग मध्ये काहीतरी असणार नक्कीच. काय आंघोळीचं आहे सोय?
लावून जरा पाच मिनिटं बसलो पाहिजे कामात.
काय चांगलं आहे पाणी थोडं खराबच असणार यार.
खराब आहे.
ओ my goddess,
किती वर्षापासूनच पाणी आहे.
हे बघा.
बेडके आंघोळ करता दिवसेंदिवस तरी पण ती काळीच आहे.
हम्म खोल संपला.
काय बोलतो बघ ना, इथे जमीन दिसते ना इकडे, हे काय इथे जमीन दिसते ना.
पुढे या ना, तसाच पुढे या ना, पायऱ्या असतील, पुढे या
पुढे या पुढे असं बोला.
मामा.
नाही तेवढंच वाटतं, तेवढंच आहे तेवढंच आहे तेवढंच आहे. मी मी जरा माहिती काढून आलोय. महाराज नव्हते आले या गडावरती.
तेच सांगतो याला, ते ऐकणं झालं.
हम्म.
पन्हाळ्या गडावरती होते एवढं माहिती.
हा?
अरे हा किल्ला फक्त वॉच टॉवर सारखा होता, इथून फक्त वेगळा किल्ले बघायला. इकडून कोणते कोणते किल्ले दिसतात?
साखरपुडा अजून कुठे येतोय?
एक तर दिसतो का? हा मामा, इकडे कोणते किल्ले दिसतात का?
दिसतात ना आता ह्यो एवढा ह्याच्यात असला काय दिसणार, संध्याकाळच्या आला पाहिजे. कुठे मोरे इकडे सगळं किल्लच आहेत की दिसतात ते.
चला जा.
ते पुढचं
हो, इथून सातारा पन्नास किलोमीटर आहे.
आय
पन्नास पण नाही, तीस पस्तीस असेल.
ग. बघितलं. तो पण गड असेल ना तो समोरचा?
कुठला?
ते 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 काय आहे?
गडच आहे तो, पण त्याच्याहून ऐकून जाय.
अच्छा
हे इथून जाऊया का खाली?
येस, आता निघाले आम्ही इथून. आता तुम्ही काय लहान कोणता शिवलिंग बघायचं काय?
धारेश्वर दिवशी.
धारेश्वर दिवशी शिवलिंग. स्वतः आम्ही झाले ते बघायला. Okay, so be ready. बाकी तर मी तुम्हाला दाखवायला आहेच. फुल खासतोय आता या ट्रायपॉडला मी, कारण का ट्रॅकिंगला ट्रॅकिंग म्हणजे नव्हतीच ट्रॅकिंग ही खरं म्हणजे, पण गड बघायला आलो म्हणून मी घेतला ट्रायपॉड. तो वापर पूर्ण करतोय. फक्त लपडा करतोय, फ्रंट बॅक फ्रंट बॅकची वाट लागते, मग बंद करून परत चालू करावं लागतंय. बाकी मज्जा तर येते, कारण का गड फिरायला कोणाला बरं नाही वाटत. सो तसं वाला झालं माझं, पण मज्जा येते. चला भाऊ, नाही बघा लास्टची तलवारीच्या आकाराची विहीर. स्वतः मी इथून निघाले. तर आपलं बऱ्यापैकी झाला गड फिरून, फोटो बिटो काढून. आता आम्ही असेल खालती. ओके, जिकडून आले तिकडनं गपचूप खालती जायचं आपलं. So now trek is over. Now we are going down down and down.
सीन बघा, हे बघा ना, मागे ढगं पण काय मस्त झालं, भारी रे, मला आवडलं. म्हणजे माझं गाव पण भारी आहे, फक्त मी फिरलो नव्हतो कधी. तुम्ही ब्लॉग तर बघितलेच. बघा Ganpati Bappa Morya. So now we are going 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 and going, always going, step by step, growing growing. So भाई और उनके बहनों, अभी हम जा रहे हैं नीचे because हमारा हो गया है डन. गढ़ फिर के ओके, वन वन आवर में हो गया है. सो नाव जातो आम्ही खालते चुपचाप. आता भूक लागले, बघूया जेवायचं काय नियोजन झालं तर बरं. आपले भाऊ असताना आपण घाबरतो काय. झालं, पोचले आपण खाली. एवढं काय नव्हतं, म्हणजे उतरायला काय नव्हतं, कारण का चढताना होतं, उतरताना काय नव्हतं.